देवळाली मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज अहिरे यांचा आज विजयनगर भगूर इथून प्रचाराला प्रारंभ झाला. विजयनगर इथं ग्रामस्थांनी सरोज अहिरे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. गेल्या पाच वर्षात अहिरे यांनी भगूर देवळाली कॅम्प भागातील अनेक विकास कामं मार्गी लावली आहेत. भगूर गावातील रेणुकामाता देवस्थान रस्ता अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. बावन्न गावाला जोडणारा रस्ता कायमस्वरूपी काँक्रिटीकरण करून वाहतुकीला सुरळीत करण्यात आला. नळ पाणी पुरवठा योजना, भगूर येथील स्वागत कमान, दहा कोटी रुपयांची प्रशासकीय इमारत, गावागावांमध्ये रस्ते बांधून सुरळीत केली आहे. प्रचारादरम्यान भगूर रिक्षा स्टँड इथं रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं फटाक्यांच्या आतिषबाजीत अहिरे यांचं स्वागत करून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. गेल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत अहिरे यांनी अनेक विकास कामं देवळाली मतदारसंघात मंजूर करून ही कामं मार्गी सुद्धा लावली आहेत. त्यामुळे ठिकठिकाणी वाढता प्रतिसाद लक्षात घेता देवळाली विधानसभेत पुन्हा सरोज अहिरे या महायुतीच्या उमेदवार म्हणून विधानसभेत जातील अशी आशा ग्रामस्थ तसंच महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
देवळाली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष व महायुतीचे उमेदवार सरोजताई अहिरे यांच्या प्रचारात आज भगूर देवळाली कॅम्प परिसरात, विजयनगर परिसरात रॅली आयोजित केली होती. या रॅलीला अतिशय चांगला उत्तम प्रसाद मिळाला. दोन्ही तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभरात जी मोदीजींच्या नेतृत्वाखाली विकासाची गंगा वाहत आहे, तिचा भरपूर प्रमाणात वापर या देवळाली मतदारसंघात सरोजताईंच्या माध्यमातून झालेला आहे. यापुढे ते आमदार होतील आणि विकासाची गंगा या देवळाली मतदारसंघात अशीच चालू राहील. आमच्या भगूर पालिकेतही काही मोठे त्यांनी कामं केले आहेत. त्यांच्या माध्यमातून इथून पुढे येणाऱ्या काळातही आणखी मोठ्या कामे करू आणि त्यांना करायला भाग पडू. सर्वात मोठा इथं प्रश्न होता देवळाली भगूर रस्त्याचा, तोही अतिशय उत्तम रीती त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करून सोडवला आहे. यापुढे अनेक कामं, विविध कामात सर्व प्रकारच्या सावरकर उद्यानाचा असेल किंवा भगूरच्या ग्रामीण रुग्णालयाचा असेल, या सर्व कामांचा पाठपुरावा करून त्यांच्या माध्यमातून कामे भारतीय जनता पक्ष सरकारच्या माध्यमातून कामे सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल अशी अपेक्षा ठेवतो. सर्वच यांना शुभेच्छा देतो.
भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं माननीय सरोजी बाबूलाल आहेर अहिरे अहिरे यांना बहुमताने विजय करावा असं भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं आम्ही सर्व गावकऱ्यांना विनंती करीत आहोत. हे करण्याचं कारण असं आहे, ज्या ज्या वेळेस काय तांत्रिक अडचणी आल्या असतील त्यांना ज्या ज्यावेळी आम्ही त्याच्याकडे त- तक्रार केल्या त्यावेळी त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन सगळे कार्यक्रम हाती घेऊन तो कार्यक्रम यशस्वी केला. नवरात्र चालू असताना न देवी मंदिरचा रस्ता स्वतः उभा राहून स्वतः उभा राहून तो सिमेंट कॉन्क्रीट रोड केला. ते गा गल्ली बोळातले काम केले. लवित भगूर रोड केला, राहुरी केला, भगूर पांढुर्ली केला, असे कामं केले. एक सगळ्यात महत्त्वाचं काम होतं, भगूरच्या रेल्वेखाली रोड रस्ता नव्हता. आम्ही ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं मॅडमला लेटर दिलं, कलेक्टरला लेटर दिलं, खासदारांना लेटर दिलं, कुणी दखल नाही घेतला. माननीय सरोज अहिरेंनी तो निर्णय घेतला. भगूरपासून पुलाखाली येण्याचा रस्ता नव्हता, त्यांनी ताबडतोब जे सी बी पाठवून कच्चा रोड तयार केला.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.